नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर यांच्या आदेशाने व डी सी पी सर अ, नांदेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच A C P Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही अ, जिन्सी पोलीस स्टेशनच्या हद्दीस भवानीनगर येथून अ, मांजा अ, बारा मांज्याचे गट्टू पकडून आज रोजी आम्ही त्याच्यावर कारवाई केलेली आहे. त्याच्यात जवळपास सहा हजाराचा माल आम्ही जप्त केलेला आहे. हा नायलॉन मांजा असून अ, याची किंमत सहा हजार आहे, बारा हजार अ, बारा गट्टू आणि किंमत सहा हजार अशाप्रमाणे आम्ही तो मांजा जप्त केलेला आहे. त्याला अ, आम्ही त्यांच्यावर एकशे दहा, एकशे तेवीस सहकलम पाच बारा पर्यावरण संरक्षण असे कलम आम्ही त्यांच्यावर लावलेले आहे. सदर आरोपीस आम्ही अरेस्ट अटक करून अ, पुढील सदरचा मांजा कुठून आणला आणि कोणाकोणास विकला याचा अधिक तपास करीत आहोत. अ, पतंग उडवणाऱ्यांना आणि मांजा आपलं पतंग विकणाऱ्यांना अ, जिन्सी पोलीस स्टेशनतर्फे मी एक आवाहन करतो, विनंती करतो की आपण कुठल्याही प्रकारचा मांजा विकू नये. त्याच्यावर अ, हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने कोर्टाने बंदी केलेली आहे. तसेच माननीय पोलीस आपलं सी पी सरांनी त्याच्यावर बंदी घातलेली आहे. आणि अशा जर आपण कारवाई केली किंवा विक्री केली तर आम्ही त्यांच्यावर निश्चित कारवाई करू. आणि सदर याच्यात जर जखमी झाला, आपल्या मांजामुळे जर पुढची व्यक्ती जखमी झाली तर आपल्याला आम्ही अ- आरोपी बनवू आणि सदर गुन्ह्यात अटक करू. त्याकरिता सर्वांना विनंती आहे की माझ्या विक्रेत्यांना की तुम्ही साधा मांजा विका, कोणी नायलॉन मांजा विकू नये. आणि घेणाऱ्याला बी, उडवणाऱ्याला बी विनंती आहे की आपण कुठलाही नायलॉनचा मांजा खरेदी करू नये आणि केल्यास आपल्यावरही कारवाई होईल आणि मांजा ज्याच्याकडून घेतला त्याच्यावरही कारवाई होईल. याच्यात आम्ही अ, कोणालाही सोडणार नाही याची खबरदारी घेतो.